तर नमस्कार मंडळी, NARKAR VLOGSमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. थर्टी डेज ऑफ चॅलेंजमधला आजचा दिवस आहे आपला चोवीसावा आणि आज आपण अशा एका गोविंदा पथकाला भेट द्यायला आलेलो आहोत, ज्या गोविंदा पथकाचं नाव आहे शानदार गोविंदा पथक. आणि या गोविंदांनी आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये प्रो गोविंदा हे कॉम्पिटिशन चालू आहे आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये पहिल्यांदाच रजिस्ट्रेशन केलेलं आणि रजिस्ट्रेशन करून टॉप सोळामध्ये देखील आलेलं आहे. त्याच गोविंदाला आपण आज भेट द्यायला आलेलो आहोत. तर त्यांच्याविषयीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक माझा छोटासा प्रयत्न असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आता आपण ह्या व्हिडिओला सुरू करूया. तर गोविंदा पथकाने बघू शकता इकडे क्रेन सुद्धा मागवलेली आहे, म्हणजे आज नक्कीच एक मोठी ट्राय होणार आहे. क्रेन मागवण्याचं तेच कारण आहे की आज एक मोठी ट्राय होणार आहे त्याचा. फायनली बघू शकता इकडे सराव सुरू व्हायच्या अगोदर मुलांना नाश्ता दिला जातोय, त्यानंतर आजच्या दिवसाच्या सरावाला सुरुवात होईल. नाश्ता वगैरे करून तर झालेला आहे सर्व मुलांचा, आता थोड्याच वेळामध्ये सरावाला सुरुवात होईल. त्या अगोदर आपण मंडळाचे जे कोण प्रशिक्षक आणि मार्गदर्शक आहेत त्यांच्यासोबत भेटूया आणि मंडळाची माहिती त्यांना विचारूया. नमस्कार मित्रांनो, आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत शानदार गोविंदा पथकातले प्रशिक्षक जयेश दादा पुजारी आणि आता तो आपल्याला या गोविंदा पथकाची माहिती सांगणार आहे. तर दादा, माझा पहिला प्रश्न तुला हाच असणार आहे की शानदार गोविंदा पथकाची स्थापना कधी झालेली?
शानदार गोविंदा पथकाची स्थापना दोन हजार अठरा साली झाली. दोन हजार अठरा, एकोणीस, वीस आम्ही सहा सात थर खेळत होतो आणि दोन हजार तेवीस साली आमचा आठ थराचा प्रयत्न झाला. अयशस्वी प्रयत्न होता दोन हजार तेवीसचा. दोन हजार चोवीस मध्ये आम्ही आठ थर सक्सेस केले. अ, कमी वेळात आमच्या म्हणजे बाल आप- तुम्ही बघितलंच असेल की सर्व लहान गोविंद लहान गोविंदांनी खूप कमी वयात मोठे थर गाठण्याचा एकदम चांगला प्रयत्न केला आणि पोरांची जिद्द आणि मेहनत खूप आहे यामागे.
आणि दादा, असा एक कोणता हे एक क्षण आहे की ज्याच्यामुळे पूर्ण अख्खं मुंबई शानदार गोविंदा पथकाला ओळखायला लागली?
अ, आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसमोर आपल्या गोविंदा पथकाला थर लावण्याची संधी भेटली आणि त्या साहेबांसमोर आपल्या पोरांनी आठ थर एकदम कडक लावून उतरवले आणि आपल्या अख्ख्या महाराष्ट्रात आपल्या शानदार गोविंदा पथकाचा गाजावाजा होता दोन हजार चोवीस साली आणि तो क्षण आपला प्रत्येक गोविंदा कोणच विसरू शकत नाही.
आता सराव सुरू सुरुवात होणार आहे सरावाला आजच्या दिवसाच्या आणि आज क्रेन सुद्धा आलेला आहे, तर त्याची काय म्हणजे क्रेन मागवण्याची काय हे आहे?
क्रेन मागवण्याचं कारण म्हणजे आम्ही काल रात्रीच आमचा सराव झाला. आपल्या पोरांनी दोन वेळा कडक मोठे सात डबल एक्केवाले लावून उतरवले. तर आमचं होतंच या संडेला, लास्ट वीक पासून आमचं होतं ठरलेलं की आम्ही या संडेला आठ थर लावायचे. आठ थर लावायचे तर पोराला आम्हाला पहिलं सेफ्टी महत्वाची होती की वरच्या गोविंदाला आम्ही सेफ्टी कशा प्रकारे देऊन देऊ, कारण आपलं ग्राउंड छोटं आहे, आजूबाजूला बिल्डिंग नाही, झाडं अशी क्रे आपली हार्नेस लावता येईल एवढी नाही. मग त्यासाठी काय करावं, तर आम्हाला क्रेन हा ऑप्शन होता. क्रेन आम्ही आपल्या मंडळाने मागवली, क्रेन हार्नेसची वगैरे सुविधा केली तर वरच्याच्या फक्त सेफ्टीसाठी. आणि आमचं आता ध्येय असेल की आज आठ थर लागावेच रविवारी.
आणि तुमचं आता प्रोमध्ये जसं शानदार गोविंदा पथक आहे, जसं ते शानदारपणे तुमची प्रोमध्ये पहिल्यांदाच एंट्री झालेली आहे, तर त्यानुसार तुमची प्रोची काय तयारी झाली आहे?
प्रोची तयारी आपली तर खूप जोरात चालू आहे. मी सर्वात महत्त्वाचं म्हणजे बत्तीस मधून खूप बलाढ्य संघ होते, त्यात आपलं शानदार गोविंदा पथक एक नवीन होतं, तर त्यात आम्ही सिलेक्ट होऊ की नाही यासाठी आमच्या मनात खूप शंका होत्या, कारण खूप मोठे मोठे संघ होते त्यासमोर, त्यांना लढा देणं हे खूप पोरांना मा- कठीण होतं. तरी मेहनत आणि जिद्द जी पोरांमध्ये होती त्या त्यामुळे आपण जेव्हा पहिल्या दिवशी टॉप सिक्स्टीन झालं त्यामध्ये शानदार गोविंदा पथक सहा नंबरवर होतं आणि सदतीस सेकंडमध्ये सर्वात आमच्या एव्हरेजपेक्षा कमी जे थर लागले असतील ते प्रो गोविंदाला लागले आणि आमचं सिलेक्शन झालं सिक्स्टीनमध्ये, आपण टॉप सिक्समध्ये होतो.
यावर्षीचा तुमचा संकल्प काय असेल?
यावर्षीचा सध्याचा संकल्प तर आमचा प्रोच आहे. प्रो जर आम्ही सक्सेस होतोय आणि आम्हाला खरंच असं वाटतंय आताचा जो सराव आहे आणि जी पोरं आमची रिले वगैरे आपला जो प्रो गोविंदाचा फॉर्मॅट आहे तो प्रॉपर फॉलो करतात आणि चांगले आपल्याला मिनिट्स भेटतात, त्यानुसार आम्ही सध्या प्रो गोविंदाच मारण्याच्या हिशोबात आहे. नंतर प्रो सक्सेस झाल्यानंतर आपण विक्रमाचा विचार नक्कीच करू.
आणि दादा, माझा शेवटचा प्रश्न असणार आहे की शानदार गोविंदा पथकाचं आता मुंबईमध्ये एवढं नाव झळकतंय, तर त्यामागचं तू श्रेय कोणाला देशील?
श्रेय म्हणजे प्रत्येक पोरगा शानदारचा आहे, ते प्रत्येक पोराला श्रेय जातं. एकटा गोविंदा चालवणं म्हणजे एकट्याचं कोणाचं काम नाही. आम्ही फक्त शिट्टी मारायचं काम करतो. जी काय मेहनत आहे, जिद्द आहे प्रत्येक पोराची आहे. शिडी देणाऱ्यापासून पकडण्यापासून जो बेस असेल, थर असेल, प्रत्येक पोरगा जो थरातला आहे, तर हे सगळं श्रेय आपल्या गोविंदाला जातं, शानदार गोविंदा पथकाच्या.
तर धन्यवाद दादा, खूप सुंदर माहिती दिलीस आणि मी सुद्धा श्रीकृष्णाचरणी हीच प्रार्थना करीन की शानदार गोविंदा पथकाचे जे काही दोन हजार पंचवीसचे स्वप्न असतील ते सत्यामध्ये उतरू.
धन्यवाद, धन्यवाद.
सरांनी शिट्टी मारलेली, आता सर्व मुलं हळूहळू मैदानामध्ये आलेलीच आहेत, जमा झालेलीच आहेत आणि आता सरावाला सुरुवात होईल. फायनली आता मुलं जमा झालेलीच आहेत मैदानामध्ये, बघू शकता तुम्ही. पावसाने सुद्धा हजेरी लावलेली आहे इकडे, बट सराव काय थांबणार नाहीये, सरावा चालूच राहणार आहे, सरावाला सुरुवात होणार आहे. देतील आणि सरावाला सुरुवात करतील.
फायनली आवाज देऊन तर झालेला आहे, आता थर लावायला सुरुवात होईल. बघूया पहिल्या प्रयत्नामध्ये किती थर लावतील ते. ला सुरुवात झालेली आहे, आवाज देऊन तर झालेला आहे, आता वॉर्मअपला सुरुवात होते. वॉर्मअप करून तर झालेलं आहे, आता थर लावायला सुरुवात करतील. तर बघूया पहिल्या प्रयत्नामध्ये किती थर लावणार आहेत ते. सुरुवात एक्क्यापासून केलेली आहे, एक्के लावलेले आहेत सर्व सुरुवातीला. तर तीन थर लावलेले आहेत एक्क्यामध्ये आणि परत एकदा थर लावायला सुरुवात केलेली आहे. तर आता आता सुद्धा एक्केच लावणार आहेत आणि आता एक थर वाढवलेला आहे. हा चार थरांचा प्रयत्न आहे आणि चार थर यशस्वीरित्या उभे सुद्धा राहिलेले. परत एकदा आता प्रयत्न क- करत आहेत. तर आता तीन थर तर यशस्वीरित्या चढलेलेच आहेत. बघू शकता तुम्ही ज्या पद्धतीने थर लावलेले त्याच पद्धतीने थर यशस्वीरित्या उतरवले सुद्धा आहेत.
हा हा एक मोठा प्रयत्न केला जाणार आहे. बघूया किती थरांचा प्रयत्न असणार आहे. या सात थर तर लावून यशस्वीरित्या उतरवलेले आहेत एकदम सुखरूपपणे. आता हा प्रयत्न बघूया किती थरांचा असणार आहे तो. हेच बांधायला घेणार आहेत, म्हणजे ही हा जो ही जी ट्राय असणार आहे ती मोठी ट्राय असणार आहे. तर बघूया किती थरांची ट्राय असणार आहे. तर हार्नेस बांधणार आहे टॉपरला. क्रेन सुद्धा आलेला आहे हार्नेससाठी खास करून. बघू शकता तुम्ही इकडे हार्नेस बांधलेला आहे टॉपरला. बघू शकता आता हार्नेस हार्नेसचा सेफ्टी चेक केला जातोय. आता सर थोडं मुलांसोबत डिस्कशन करतात आहेत प्रशिक्षक, त्यानंतर थर लावायला सुरुवात करतील. तर बघूया आता पहिला हार्नेस लावून पहिला प्रयत्न किती थरांचा असणार आहे तो.
लागलाच पाहिजे. गणपती बाप्पा बोल बजरंग जागे वाले की सद्गुरु साईनाथ महाराज की नमो पार्वती पते. हर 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 हर. इझी आहे, एकदम इझी आहे. आपला गोविंदा एकदम इझी आहे, समजलं? गेल बिल परफेक्ट आहे. छोट्या वयात जास्त गेर टाकलेला गोविंदा आपला आहे. एकदम परफेक्ट लागला पाहिजे. सगळ्यांनी लक्षात ठेवा, एकदम परफेक्ट म्हणजे परफेक्ट, थोडी पण चूक कुठेच नको अजिबात.
तर बघूया आता किती थरांचा प्रयत्न असणार आहे हा.
चार चार माझ्या लगेच येत या.
सरांनी तर शिट्टी मारलेली आहे, तर थर लावायला सुरुवात झालेली आहे.
पॅकिंग चल. दुसरा तर उभा राहिला फक्त. चला पूर्ण बॅटिंग राहा, दुसरा तर उभा राहा.
ये तीन आणि चार थर सुद्धा उभे राहिलेले आहेत.
हा, आणि इकडे सात थर लावलेले आहेत. हार्नेस लावून पहिला सात थरांचा प्रयत्न केलेला आहे आणि सात थर उतरवले सुद्धा आहेत योग्य पद्धतीने एकदम. फायनली आता सात थर तर यशस्वीरित्या लावून उतरवलेले आहेत आणि आता आठ थरांचा प्रयत्न करायला जाणार आहे शानदार गोविंदा पथक दोन हजार पंचवीसचे. तर बघूया यश भेटतं का त्यांना, भेटतं की नाही ते. आणि मी सुद्धा श्रीकृष्ण चरणी हीच प्रार्थना करीन की आता दोन हजार पंचवीसचे आठ थर त्यांचे आता लागून दे करो आणि प्रत्येक गोविंदा हा सुखरूप खाली उतरून दे. दुसरा थर तर चढलेलाच आहे वरती. त्या थराची पॅकिंग सुद्धा गेलेली आहे
काय सांगितलं तसं ना, काय दुसरा तर उभा राहिला पूर्ण, दुसरा तर पूर्ण उभा शिडीपासून, कोण पण एक पण बसलेला नाही पाहिजे, काय लक्षात ठेवा. दुसऱ्या थरावर कोण असतो हे लक्षात ठेवा, आपण उभं राहिलं पाहिजे.
आणि थर लावायला सुरुवात झालेली आहे. तीन थर तर चढलेले आहेत.
गणपती बाप्पा जय श्रीराम, हर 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 ओम श्री ओम श्री ओम श्री बाप्पा जय जय सीताराम.
एकदम चांगले, सगळे एकदम बरोबर, परफेक्ट. एकच ठेवायचा.
आणि आठ थर लागलेले आहेत इकडे, एकदम बघू शकता आठ थर आठ थर लावलेले आहेत.
व्लॉग्स आपल्या मंडळा गोविंदा पथकाला भेट देण्याबद्दल आल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक आभार. आपण आपण जे काय काम करतोय हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, तर ते आपल्याकडून तर होत नाही. तर हे व्लॉग्सच्या माध्यमातून खूप अप्रतिम काम करतात की आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवतात. आपण ग्राउंडवर काय करतोय काय नाही करत आहे, तर हे महत्वाचं एकदम काम आहे लोकांपर्यंत पोहोचणं. ते व्लॉगर्स आपल्या माध्यमातून करत असतात. तुमचे खरंच मनपूर्वक आभार. तुम्ही दोन शब्द काय बोला.
मी तर पहिला तुम्हाला नमस्कार करतो. मी तुमच्या व्हिडिओ रील्सवर बघत होतो, बट माझी सुद्धा इच्छा होती की शानदार गोविंदा पथकाला जाऊन भेटायचं आणि त्यांची व्हिडिओ शूट करायची, आणि ती इच्छा आज माझी पूर्ण झाली. त्यासाठी मी तुमचा मंडळाचा आभार व्यक्त करतो. आणि बोलायची गोष्ट झाली तर तुम्ही लोकांनी खूप कमी व- वर्षामध्ये जास्त सक्सेस मिळवलेला गोविंदा पथक बोलू शकता, कारण का दोन हजार दादा जसा बोलला दोन हजार अठराला स्थापना झाली आहे आणि दोन हजार पंचवीस चालू आहे आणि तुम्ही प्रो गोविंदामध्ये दे- देखील क्वालिफाय केला, बत्तीस मध्ये देखील क्वालिफाय केला आणि बत्तीस मधून सोळा मध्ये देखील आलात. या मागची मेहनत सगळी तुमच्या मुलांची आहे, त्यासाठी मी तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि श्रीकृष्णाचरणी हीच प्रार्थना करेन की जी काही तुमची स्वप्न आहेत ती दोन हजार पंचवीसचे पूर्ण होऊन दे. बस, धन्यवाद.
धन्यवाद. तर मिलिंद दादा आणि शुभम, तुमचा एक छोटासा सत्कार होईल मंडळातर्फे. बोल बजरंग गणपती बाप्पा अंबे माते की.
तर फायनली मित्रांनो, मी सुद्धा आता सायन्स स्टेशनला आलेलो आहे. शानदार गोविंदा पथकाने आपल्याला खूपच सुंदर असा प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांनी जो काय आपला सत्कार केलेला आहे त्यासाठी मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या.